पहूर जामनेर रोडवर सोनाळा फाट्याजवळ ट्रक पलटी होऊन झालेल्या अपघातात एक जण जखमी. पहूर जामनेर रोडवर सोनाळा फाट्याजवळ साखरेने भरलेला ट्रक पलटी होऊन झालेल्या अपघातात एक जण जखमी झाल्याची घटना आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली. पहूरकडून खंडवा येथे साखर घेऊन जात असलेला ट्रक पहूर येथे जवळच असलेल्या सोनाळा फाट्यानजीक ट्रक क्रमांक MP 09 HJ 0446 ही ट्रक पलटी होऊन झालेल्या अपघातात वसीम खान मुस्तफीन खान वय 40 राहणार MP Khandwa हे जखमी झाले आहे. सदर ट्रकचा अपघात आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडला. साखरेच्या पोत्याने भरलेला ट्रक पलटी होऊन रस्त्यावरच आडवा झाला. त्यामुळे पहूर जामनेर रोडवर येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ होती. सायंकाळी 5 वाजेपर्यंत ट्रक रस्त्यावरच आडवा पडलेला असल्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना तारांबळ होत होती. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूने ट्रॉफिक झाली होती. दरम्यान जखमी झालेले वसीम खान मुस्तफीन खान वय 40 हे दारू पिलेल्या अवस्थेत गाडी चालवत असल्याचे समजते. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.